आम्ही चालत चालत निघालो आहोत अ, एका फूड, हे बघा माझं खेचतोय रे, खेचू नको, फूड स्ट्रीटवर, अ, जी थोडी दहा मिनटं वॉकिंग डिस्टन्सवर आहे मॉलच्या जवळ कुठल्या तरी. तर आम्हाला एका बॅक रोडने जावं लागलं, तिथून आम्ही सेफली इकडे पोचलो. बिल्डिंगचा वॉचमॅन पण बोलला, गळ्यात चेन वेन घातली आहे ना, तर तो बोलला, if it's gold just be careful, आणि फोन वगैरे आत ठेवायला सांगितला. ते सगळं करून आम्ही आलो आहे. आणि आम्हाला इकडचं एकदम फेमस आम्ही विचारत होतो की काय, तर नासा नासा गोरांग, नासा नासी गोरांग ना,
आज का दोपहर लंच स्किप किया तो आज दबा के खा सकते हो.
दबा के खा सकते. हां, तर नासी गोरांग आम्ही काल खाल्ला, नासी गोरांग आणि चिकन साटे. ते काल आम्ही त्या जे बीचवर गेलेलो ना, क्लिफच्या तिथे हॉटेल,
ये तो अपना होटल अनाया, इसके अंदर ही तो अपना.
तिथे आम्ही अ, काल ते नासी गोरांग आणि चिकन साटे खाल्लं. आणि आता आम्ही अ, विचारलं आमच्या अ, याला ड्रायव्हरला की इकडचा फेमस काय आहे बालिनीज क्विझिन, तर तो बोलला की I am बटा बटीटो, I am बटी, ते पुढे जाताना मला सांगितलं पण आहे, I am बटीटो एकदम फेमस इकडची डिश आहे चिकनची, तर ती आम्ही शोधतोय. आणि यशस्वी व्हेजिटेरियन आहे, तर इकडून आम्ही यशस्वीसाठी व्हेजमध्ये छोले भटुरे घेतलेत आणि रॉकीसाठी घेतलं डाळ भात आणि पप्पांसाठी घेतलं फिश फ्राय. हे बघ हॉर्स, हॉर्स बघ, हे बघ, हाय हाय हॉर्स, हे तो हाय पण करतोय. किती छान, किती हुशार मुलगा आहे रे हा. तर असं सगळं झालंय, तर आता आम्ही ते शोधतोय आमची बालिनीज क्विझिन. आणि अ, खूप छान गेला आजचा दिवस पण. फोटोज आणि व्हिडिओज तर एवढे काढलेत ना मी की मी काय म्हणजे I am just waiting to post them online. इंस्टाग्रामवर मी कधी पोस्ट करेन. आणि हे बघ, याला याला बघायला बघायला घोडा हवाय, याला गाडी हवी आहे, याला सगळं खायला हवंय, क्युटी पायला. काय चाललंय वायू? Where you want to go? आणि काल आम्ही बीचवर होतो ना, तिथे अं, इथे आपल्याला म्युझिकमध्ये आपल्याला कॉपीराईट क्लेम मिळणार. Hi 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 hi, come in my vlog.
Hi. Oh yeah, hi.
Hi,
Come to Bali.
thank you, thank you. Vayu. Bye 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 bye. चल.